आज आपण आलेलो आहोत अँटॉक्स टी आणि अल्निकॉल स्प्रे, ज्यांना व्यसनमुक्तीचा रिझल्ट आलेला आहे त्यांना भेटण्यासाठी. सर नमस्कार. सर, तुम्हाला व्यसनाचा कोणकोणते त्रास होते आणि आता तुम्हाला कोणता रिझल्ट आलेला आहे, सांगू शकाल?
मला व्यसन दारूचे होते भरपूर, कारण दारू मला सकाळच्या पाळी 4 वाजता लागायची. 4ला जाग येणारच आणि 4ला जाग आली की मला दारूशिवाय चालत नव्हतं. दारू पिऊनच बाहेर काय असेल ते कामाला, दिवसभर मग दारूच, काम पण नाही आणि काहीच नाही असं व्हायचं. कंटिन्यू दारूच पित होतो.
ह्यासाठी तुम्ही याआधी काय प्रयत्न केले होते?
त्यासाठी मी दवाखाना केला, परंतु डॉक्टरांनी कसं सलाईन पुरतं तेवढ्यापुरतं कमी आलं, परंतु तरी पण डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं मला की तुमची दारू सुटत नाही, ते दारू तुम्ही बंद करू नकोसा, थोडी थोडी कमी करत आणा, त्यावेळी कंट्रोलमध्ये येईल. परंतु मी हे स्प्रे आणि अँटॉक्स टी ही घेतली, त्यावरती माझी दारू एका दिवसात सुटली.
आता तुमची तक्रार काही आहे?
माझी आता तक्रार आता काही नाही. या अँटॉक्स टी आणि स्प्रे घेतल्यावर काही नाही. ह्याच्या आधी माझे हातपाय कापायचे, दारूशिवाय काय चालत नव्हतं. हातपाय कापणे, चक्कर येणे हे प्रकार होते. घरात वांदे भांडणं व्हायचे. तिथून पुढं घरचं समाधान काय नाही. मी एक दिवस घरचेच असेच योगायोगाने मॅडमांची गाठ झाली. मॅडम घरी आल्या, घरात त्यांनी सांगितलं असं असं. त्यावेळी पण मी पिऊनच होतो फुल. योगायोगाने मॅडम आल्या, त्या मॅडमांनी स्प्रेचा मला स्प्रे मारला, सगळं ते अँटॉक्स टी दिली, त्यामुळे दारू पण माझी त्यावेळी उतरली आणि जरा फ्रेश झालं. तिथून पुढं मी ते स्प्रेचं आणि हे चालू केलं अँटॉक्स टी, त्यावर माझं कवर बी झालं. ते आता मी क्लिअर आहे पूर्णपणे.
आज तुम्ही व्यसनमुक्त आहात, घरचे समाधानी आहेत?
होय, घरचे समाधानी आहेत. ह्याच्या आधी दारू पित होतो त्यावेळी माझ्यात रोज भांडण होतं.
आज मग घरी समाधान आहे?
घरी सर्व समाधान आहेत आता, काही नाही.
धन्यवाद.
गावातले समाधान आहे. धन्यवाद.